नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला आणि सानिका बोलत असतात. तर सानिका खुश होऊन कलाला सांगत असते की इतर डिझाईन रांनी पाठवलेल्या सर्व डिझाईन तुमच्या डिझाईन पुढे काहीच नव्हत्या, सरळ त्या रिजेक्ट होत होत्या. ते ऐकून कला तर खुश होते. कला सानिकाला म्हणते की अगं सानिका, तुला माहिती आहे ना, हे आपले सिक्रेट आहे, त्याबद्दल तू कुणाला काही सांगूच नको. तेव्हा सानिका हो बोलते. तर कला म्हणते की लक्षात ठेव. आणि त्याच वेळेस राहुल तेथे येतो आणि त्या दोघींचे बोलणे तो ऐकतो. राहुलला बघून कला आणि सानिका खूपच घाबरतात. कलाला असे वाटते की राहुलने जर काही ऐकले असेल तर. राहुल मात्र रागाने कलाकडेच बघत असतो. कलाकडे बघत तो सानिकाला विचारतो की मिस्टर स्वामीनाथन कुठे आहे? तर सानिका घाबरतच म्हणते की कॅबिनमध्ये आहे सर. आणि राहुल कलाकडे बघत कॅबिनमध्ये निघून जातो. तर कला सानिकाला म्हणते की मी येते. तर सानिका म्हणते की हो बाई. तेव्हा कला घरी येते आणि घरी सर्वजण जेवायला बसलेले असतात. तर कला ही सर्वांना वाढत असते. तर आबा विचारतात की काय रे अद्वैत, आज स्वामीनाथांबरोबर मीटिंग होती, मग त्या मीटिंगबद्दल काय झाले? तेव्हा अद्वैतसुद्धा अगदी खुश होऊन सांगतो की आबा ते अगदी खुश आहेत. आईच्या गायडन्समध्ये त्यांची जी रिसर्च टीम आहे ती एक सर्वे करणार आहे आणि तो सर्वे कंप्लीट झाल्यानंतर लगेच ऑफिशियल लॉन्च करायचे. तेव्हा आबा विचारतात की अरे पण सरोज केव्हा येणार? आणि तेवढ्यात सरोज आपली बॅग घेऊन घरात येते. अद्वैत म्हणत असतो की आजच येणार होती ती. तेव्हा सरोज आबांना म्हणते की आबा मी तर आले. सरोजला पाहून तर सर्वांना आनंदच होतो. अद्वैत लगेच उठतो आणि आई आणि प्रेमाने मिठी मारत welcome back असे म्हणतो. सरोज विचारते की अरे अद्वैत तू कसं आहे? तर अद्वैत म्हणतो की अगदी मजेत. तर सरोज सांगते की मी सुद्धा तुम्हाला खरंच सर्वांना खूप मिस केले, पण काय करणार, तेथे जाऊन काम करणे खूप गरजेचेच होते ना. स्वामीनाथन येथे आले होते म्हणून त्यांची रिसर्च टीम घेऊन मी ग्राउंड लेवलला जाऊन काम केले. पण काही असो, स्वतः मात्र तिथे हजर असल्यानंतर काम तर उत्तमच होते आणि आपल्याला सुद्धा खूप फायदा होतो. आपल्या लॉन्चच्या अगोदरच खूप चर्चा चालू आहे. तर अद्वैत हसून ग्रेट असे बोलतो. आबा सुद्धा खुश होऊन म्हणतात की हो, हे तर खरंच आहे, कारण चांदेकर ज्वेलर्स हे तुझ्यामुळेच इतकं मोठं झालं. तर ते ऐकून सरोज आणि अद्वैत तर आणखीन खुश होतात. सोनं म्हणजे फक्त श्रीमंतासाठी हा समज मोडीत काढला आणि तिकडे स्वतः फिरून तिने हे सर्व काम व्यवस्थित ॲडजस्ट केले आणि इथे सुद्धा असताना तिने स्वतः फिरून काम केले. प्रत्येक स्तरातील लोकांच्या मनामध्ये जाऊन तिने दागिन्यांची कल्पना रुजवली, म्हणून वरपासून खालपर्यंत लोकांच्या मनामध्ये चांदेकरांचे नाव हे आजपर्यंत जास्त घेतले जाते. सरोज म्हणते की आबा तसे नाही, तुम्ही जे शिकवले तेच आम्ही पुढे नेले आणि आता आपले काम अद्वैत जोमाने पुढे नेतो, तर त्याचा खरंच मला खूप अभिमान वाटतो. आणि अद्वैत तिकडे सुद्धा तुझ्या नावाची खूप चर्चा होती. ते ऐकून सर्वांना तर आनंद होतोच, परंतु रोहिणी, नैना आणि राहुल मात्र यांचे तोंड वाकडेच असते. तर अद्वैत म्हणतो की हो आबांना आई मी त्याबद्दलच सांगत होतो, इथले कामसुद्धा कंप्लीट झाले आणि इनफॅक्ट आजच फायनल केलेली डिझाईन्स पाठवली. तर ते ऐकून सरोज म्हणते की गुड, हे फक्त एक रुटीन आहे, त्यांच्याकडून आपल्याला डिझाईन येणारच आहेत. आणि तेवढ्याच स्वामीनाथांचा कॉल येतो. तर अद्वैत लगेच फोन घेतो आणि हॅलो सर बोलतो. तर स्वामीनाथन चिडलेले असतात. स्वामीनाथन म्हणतात की अद्वैत, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. तुला माहिती आहे ना अद्वैत, आपल्या दोन्ही ऑफिसमधील टीम या प्रोजेक्टसाठी दिवस रात्र मेहनत करते. आजच्या तारखेला डिझाईन पोहोचणे खूप गरजेचे होते. वारंवार तू त्याच चुका करतो. तर अद्वैतला काही समजत नसते. अद्वैत म्हणतो की एक सेकंद सर, तुम्ही नेमकं कशाबद्दल बोलता, मला खरंच कळत नाही. आणि तेवढ्यात राहुलने मात्र ह्या डिझाईन चेंज केलेल्या असतात आणि ते ऐकून राहुलला मात्र आनंद होतो. स्वामीनाथन चिडून म्हणतात की अरे अद्वैत, चूक झालेली सुद्धा तुला समजत नाही, काय समजायचे की हा निष्काळजीपणा की काय. तरीसुद्धा अद्वैत विचारतो की सॉरी सर, अहो डिटेलमध्ये सांगा की तुम्ही मला नेमकं काय झाले ते. तेव्हा स्वामीनाथन सांगतात की हे कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी तुम्हाला जी डिझाईन्स पाठवली होती ती डिझाईन कुठे? तू तर भलतीच डिझाईन पाठवली, जी डिझाईन मी रिजेक्ट केली होती. तेव्हा अद्वैत तर घाबरतो. अद्वैत म्हणतो की नाही सर, तुम्ही जी डिझाईन सिलेक्ट केली होती तीच मी तुम्हाला पाठवली होती, मला माहितीच नाही की तुमच्याकडे ती डिझाईन कशी आली ते. प्लीज सर मला थोडासा वेळ द्या, मी बघतो की काय करायचे ते. आणि लगेच स्वामीनाथन चिडून फोन कट करतात. तेव्हा ते सर्व ऐकून आबा विचारतात की अरे अद्वैत काय झाले, स्वामीनाथन इतके का चिडले? तेव्हा अद्वैत म्हणतो ते तर खूप चिडले आणि मला कळतच नाही की त्यांच्याकडे रिजेक्ट झालेली डिझाईन कशी गेली ते. ते ऐकून सर्वांना तर टेन्शनच येते आणि सरोज विचारते की अरे असे कसे होईल, तू डिझाईन्स पाठवण्याच्या अगोदर चेक केली होती की नव्हती? अद्वैत म्हणतो की ऑफकोर्स आई, मी चेक केली होती आणि जी फायनल डिझाईन आहे ती मी फोल्डरमध्ये ठेवली होती, बाकीच्या डिझाईन. आणि लगेच तो म्हणतो की हा गोंधळ नक्की सानिकाने घातला. ते ऐकून रोहिणी आणि राहुल मात्र खुश होत असतात, कारण हे सर्व राहुलने केलेले असते. अद्वैत म्हणतो की ती मुलगी खरंच अतिशय मूर्ख आहे. तेव्हा ते सर्व ऐकून कला घाबरते आणि कला विचार करते की बापरे, आता हो तर सानिकाला ओरडणार, पण हे अशक्यच आहे, सानिकाने इतकी मोठी चूक केलीच कसे असेल. तेव्हा श्रीकांत काका म्हणतात की अरे अद्वैत शांत हो अगोदर आणि नंतर तू सानिकाला कॉल लावून तिच्याकडून व्यवस्थित सर्व चेक करून घे. तेव्हा अद्वैत लगेच सानिकाला फोन करतो आणि विचारतो की सानिका, मी तुला काय करण्यासाठी सांगितले होते आणि तू नेमकं काय गोंधळ करून ठेवला. सानिकाला सुद्धा समजत नाही की सर असे का बोलत असतील. सानिका म्हणते की काय झाले सर? तर अद्वैत चिडून म्हणतो की मी तुला ज्या डिझाईन स्वामीनाथांना पाठवण्यासाठी सांगितल्या होत्या, मग तू त्यांना फायनल डिझाईन ऐवजी रिजेक्टेड डिझाईन कशी पाठवू शकते? तुझे लक्ष कुठे असते सानिका? मी तुला हजार वेळेस सांगितले की तू कामावर फोकस कर म्हणून, जरा तरी सेन्स आहे का तुला? काय गोंधळ करून ठेवला हा सर्व तू? सानिका तर खूपच घाबरते आणि सर मी असे का करेल, तुम्ही जे सांगितले होते तेच केले मी. अद्वैत म्हणतो की मी तुला हे करण्यासाठी सांगितले होते का? कोणी डिझाईन पाठवली? तर सानिका म्हणते की राहुल सरांनी. अद्वैत विचारतो की म्हणजे नेमकं काय? तर सानिका सांगू लागते की सर तुम्ही मला स्वामीनाथन सरांना ज्या फायनल डिझाईन्स पाठवण्यासाठी सांगितल्या होत्या. तर मग मला राहुल सरांनी सांगितले की सर्व डिझाईन्स त्यांना मेल करण्याच्या अगोदर एकदा मला नजरेखाली घालून घ्यावी लागेल. त्यांना सिलेक्ट केलेला फोल्डर देत होते, परंतु त्यांनी मला सांगितले सिलेक्ट केलेला आणि रिजेक्ट केलेला असे दोन्हीही फोल्डर्स मागून घेतले. मग त्यांनी मला एक फायनल मेल केला आणि त्यांनी मला सांगितले की हा मेल जसाची तसा वर पाठवून दे म्हणून. हवं तर मी तुम्हाला सरांनी पाठवलेला मेल फॉरवर्ड करते. तेव्हा अद्वैत म्हणतो की लगेच कर आणि फोन ठेवतो. आणि सरोज विचारते की अरे सानिका काय म्हटली? तर अद्वैत थोडासा शांत होतो आणि एक मिनिट बोलून तो एक ग्लास पाणी पितो आणि तेवढ्याच सानिका त्यांना तो मेल पाठवते. तर तो मेल बघून अद्वैत तर राहुलवर खूपच चिडतो. लगेच अद्वैत जोराने राहुल असे ओरडतो, का तू हे सर्व केलेस? तर राहुल म्हणतो की मी काही केलेले नाही. तर अद्वैत विचारतो की मी तुला का हे सर्व केले असे विचारले आणि तू काय केले हे तुला चांगलेच माहिती आहे, मग तू हे सर्व का केले हे लवकर सांगून टाक. राहुल लगेच उठतो आणि हॉट नॉनसेन्स, मोठा भाऊ आहे म्हणून वाटेल ते बोलशील का मला? ही काय पद्धत आहे बोलण्याची? तर अद्वैत लगेच म्हणतो की शटाप, जर तुला कामातील अक्कलच नाही तर तू ते काम करतोच कशाला? तुला जमत नसेल तर मी सांगतो की तुला काय झाले ते. आणि अद्वैत आबांना म्हणतो की मिस्टर स्वामीनाथांना सर्व चुकीची डिझाईन्स केली, जी डिझाईन मी रिजेक्ट केली होती तीच डिझाईन पाठवली आणि हे काम राहुलने केले. तर आबा म्हणतात की काय? आबा म्हणतात की काय राहुल? तर लगेच राहुल म्हणतो की अरे अद्वैत, तू आता सानिकाच्या सांगण्यावरून आता माझ्यावर डाऊट घेणार का सिरियसली? तर अद्वैत म्हणतो की राहुल, तू हे सर्व का केले त्याबद्दल मला माहिती नाही, पण हे सर्व तूच करू शकतो याची मला नक्की खात्री आहे, त्यामुळे सांगून टाक की नक्की तू हे सर्व का केले ते. राहुल लगेच म्हणतो की तुला कळतं का ब्रो तू काय बोलतोस, मी तुझा भाऊ आहे आणि ती फालतू एम्प्लॉई ती कामात किती गोंधळ घालत असते हे तुला सुद्धा माहिती आहे. तर आबा राहुलवर ओरडतात, राहुल तो तुझा मोठा भाऊ आहे त्यामुळे तू त्याच्याशी नीट व्यवस्थितच बोल. तर लगेच राहुल आबांना म्हणतो की आबा, तो माझ्या कॅरेक्टरवर वाटेल ते बोलतो, मग मी का ऐकून घेऊ? तर अद्वैत म्हणतो की वाटेल ते बोलत नाही, मिस्टर स्वामीनाथांना रिजेक्टेड डिझाईन पाठवण्यासाठी तूच सानिकाला सांगितले आणि का केले तू असे? तुला चांगलीच माहिती आहे की हे कॉन्ट्रॅक्ट आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहे ते, आपल्या सगळ्यांनाच या गोष्टीचा किती फायदा होणार होता हे तुला माहिती होते. आणि अद्वैत राहुलला बोलतो हे सर्व ऐकून लगेच रोहिणी लगेच राहुलची बाजू घेते आणि अद्वैतला म्हणते की शांत हो, खूप ऐकून घेतले तुझे, तू माझ्या मुलावर वाटेल तसे आरोप नाही करू शकत. आणि आबांना म्हणते की डॅड, मी तुम्हाला शेवटचं सांगते की यापुढे मी हे सर्व सहन नाही करणार. त्या सानिकाने अद्वैतला फोन करून काहीतरी सांगितले आणि हा लगेच निघाला की राहुलला वेठीत धरायला. इतक्या हलका कानाचा आहे का अद्वैत तू? तेव्हा सरोज लगेच म्हणते की रोहिणी हे बघ, अद्वैतला काही बोलायचे नाही. तर रोहिणी म्हणते की का, तुला त्रास झाला का?
तुझ्या मुलाला बोलले म्हणून आणि तरी तुझा मुलगा माझ्या मुलाला वाटेल ते बोलतो, मग मला त्रास होऊ शकत नाही का? आणि रोहिणी आबांना म्हणते की डॅड, तुम्ही गप्पच बसणार आहात का? अद्वैत आवडता आणि राहुल ना आवडता हे तर ठरवूनच टाकले तुम्ही. तर आबा म्हणतात की हे बघ रोहिणी, मी अद्वैतला नीट ओळखतो, तो जे काही करतो ते व्यवस्थितच करतो आणि आपला हा उद्योग मोठा करण्यासाठी त्याने रक्ताचे सुद्धा पाणी केले. आपल्या माणसासाठी तो काही करू शकतो, त्यामुळे तू त्याला बोलायचे नाही. तर रोहिणी म्हणते की हो ना, आपल्या माणसासाठी तो काही करू शकतो, म्हणून हा असा सर्वांसमोर माझ्या मुलाचा इन्सल्ट करून. आणि डॅड, तुम्हाला काही जरी वाटत असले तर माझी पूर्णपणे खात्री आहे की माझ्या मुलाची यामध्ये काहीच चूक नाही. हा सर्व गोंधळ अद्वैतनेच घालून ठेवलेला असणार. तसाही आजकाल राहुल रोज ऑफिसला जातो. त्या सानिकाला स्वतःची मान वाचवायची असेल म्हणून सर्व आरोप तिने राहुलवर घातले. त्यामुळे अद्वैतला तर चान्सच मिळाला की राहुलचा दोष दाखवण्याचा. त्यामुळे अद्वैत पुराव्याशिवाय तो राहुलला काहीच बोलायचे नाही. तर अद्वैत म्हणतो की मी पुराव्याशिवाय काही बोलतच नाही. आत्या, तुला पुरावाच पाहायचा ना, मग हा घे पुरावा बघ. लगेच आपल्या मोबाईलमध्ये सानिकाने पाठवलेला तो मेल दाखवतो आणि सर्वांना सुद्धा तो मेल दाखवतो. आणि हाच मेल सानिकाने मिस्टर स्वामीनाथांना पाठवलेला होता आणि राहुलने सानिकाला रिजेक्ट झालेले मेल पाठवण्यासाठी सांगितले होते. एवढंच नाही तर राहुलने आमचं बोलणं झालं हे सुद्धा सानिकाला सांगितले, म्हणून तिने तो मेल मिस्टर स्वामीनाथांना पाठविला. तेव्हा अद्वैत राहुलला म्हणतो की अरे, तू जेव्हा मेल करतो तेव्हा ते मेल सर्व रेकॉर्ड्समध्ये असतात, हे कसे विसरू शकतो तू? तेव्हा आबा म्हणतात की राहुल बोल ना, आता नेमकं काय म्हणायचे असेल तुला? तेव्हा रोहिणी म्हणते की अद्वैत, तुला खरंच असे वाटते की हे सर्व राहुलने मुद्दाम केले म्हणून? अरे अद्वैत, तुला बिझनेसची जितकी काळजी आहे तितकी राहुलला सुद्धा आहे, म्हणूनच त्याने सर्व डिझाईन चेक करण्यासाठी मागवलेले असणार आणि कन्फ्युजनमध्ये झाली असेल चूक एखादी, मग त्यात काय इतके? तेव्हा सरोज म्हणते की रोहिणी हे बघ, तू उगाच काहीच फाटे फोडू नको. तर रोहिणी ही सरोजला म्हणते की तू मध्ये बोलूच नको, शांतच राहा. तू तुझ्या मुलाची बाजू घेशील आणि डॅड तर माझ्या मुलाला ओरडतील. येथे प्रॉब्लेम काय आहे की अद्वैतला त्याच्या भावाची कोणतीच गोष्ट खपत नाही. तर ते ऐकून आबा लगेच उठतात आणि रोहिणीवर जोराने ओरडतात की रोहिणी. रोहिणी मात्र ऐकायला तयार नसते आणि ती आबांना म्हणते की डॅड, प्रत्येक वेळेस तुम्ही मला असे दटावून गप्प नाही बसू शकत. मला चांगलेच माहिती आहे की अद्वैतला सर्व सत्ता त्याच्याच हातात ठेवायची, म्हणूनच तो सर्व राहुलचे दोष चुका म्हणजे शोधत असतो. मग राहुल त्याला कायम खटकतोच. ते ऐकून घरातील सर्वजण उभे राहतात आणि रोहिणीचा बोलण्याचा सर्वांना राग येत असतो. तर रोहिणी ऐकायला तयार नसते आणि ती अद्वैतला म्हणते की तू माझ्या मुलाला असे बोलूच कसा शकतो? त्याचा आनंद तुला अजिबात बघवत नाही. त्याने बिझनेसमध्ये घातलेले लक्ष तुला पटतच नाही. तुला फक्त त्याला तुझ्या टाचेखाली ठेवायचे आणि त्याला कधीही सक्सेसफुल होऊनच द्यायचे नाही. अद्वैतला हे सर्व बोलणे ऐकून तर खूप वाईट वाटते आणि तो खालीच पाहतो. तर लगेच कला लगेच म्हणते की एक मिनिट रोहिणी मॅडम, कुणाला बोलता तुम्ही हे सर्व? अद्वैतला?
अद्वैतला ज्याने तुमच्या शब्दावर जे अधिकार आहे ते राहुलच्या नावावर करून दिले त्याला बोलतात का? तुम्ही त्याच्याकडून अधिकार मागून घेतल्यानंतर त्याने मागचा पुढचा कोणताही विचार न करता सगळं काही राहुलच्या नावे करून कागदपत्रावर सही केली त्याला बोलता? हे सर्व ऐकून तर घरातील सर्वांना धक्काच बसतो. रोहिणी मात्र घाबरते. तर कला म्हणते की हे सर्व विचार करून बोला, म्हणजे जे काही राहुलला बोलायचे असेल ते. तर सरोज म्हणते की काय रोहिणी, काय केलेस तू? आत्तापर्यंत तू आरडाओरडा करत होती, मग मला सांग की तू नेमकं काय केलेस ते. तेव्हा रोहिणी म्हणते की सरोज वहिनी, या कलाचे ऐकून तुम्हाला असे बोलतेस? तेव्हा आबा रोहिणीला गप्प बसण्यासाठी सांगतात, उगाच विषय बदलू नको. आणि कलाला विचारतात की कला, तू कुठल्या कागदपत्राबद्दल बोलतेस? तेव्हा कला म्हणते की आजोबा मला माफ करा, पण हे अशा पद्धतीने तुम्हाला कळायला नको होते. रामनवमीच्या दिवशी जेव्हा घरी पूजा होती तेव्हा रोहिणी मॅडमने अद्वैतकडून काही कागदपत्रावर सह्या घेतल्या. तेव्हा आबा विचारतात की पण ते कागद कसले होते? अद्वैत, अरे ते कागद कसले होते? तर कला म्हणते की ते कागद बँगलोरच्या ब्रँचचे आहे. त्यात लिहिलेल्या अटीनुसार पुढे होणाऱ्या डीलमधून अद्वैत इतका राहुलचा सुद्धा अधिकार असेल आणि आता जी नवीन पेढी उघडली जाणार त्यात फक्त राहुलचाच अधिकार असेल. तेव्हा आबा ओरडून अद्वैतला विचारतात की अद्वैत, मी तुला काय विचारतो हे सर्व खरं आहे का? तर अद्वैत हा खाली मान घालून हो बोलतो. ते सर्व ऐकून घरातील सर्वांना तर धक्काच बसतो. तेव्हा आबा रागाने रोहिणीला म्हणतात की इतके दिवस मी समजत होतो की तुझे राहुलवर खूप प्रेम आहे आणि अद्वैतमुळे त्याच्यावर अन्याय होतो म्हणून तू चिडते, पण आज समजले मला की तसे काही नाही. तुझे तुझ्या मुलावर नुसते प्रेम नाही, आंधळे प्रेम आहे आणि तुझ्या या आंधळ्या प्रेमापोटी तुला दुसरे कोणी दिसतच नाही. आणि हे बघ, चांदेकर ज्वेलर्स हे माझे कायमचे स्वप्न आहे, आज सुद्धा तेच स्वप्न आहे आणि कुणासाठीच मी माझे हे स्वप्न मोडून दिले नाही. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी खूप मेहनत घेतली. हे माझे केस उगाच पांढरे नाही झाले आणि माझ्यासारखे अद्वैतनी सुद्धा खूप कष्ट घेतलेत. माझ्या डोळ्यामधील स्वप्न त्याने स्वतःच्या डोळ्यामध्ये उतरून घेतले आणि त्यासाठी तो जीवापाड मेहनत सुद्धा करतो. त्यामुळे या उद्योगासाठी कोणताही निर्णय तुम्ही घेऊ शकत नाही. त्यामुळे या घरामध्ये अजून सुद्धा मोठा मीच आहे आणि रोहिणी, तू अद्वैतकडून काही जरी लिहून घेतले असेल ते मला मान्य नाही आणि मी जिवंत असेपर्यंत कुणालाही मी कोणता निर्णय घेऊन देणार नाही. त्यामुळे मी आता या क्षणी राहुलकडून सर्व अधिकार काढून घेतो. ते ऐकून रोहिणीला आणखीनच राग येतो. राहुल नैनाला सुद्धा. त्यानंतर घरातील सर्वजण हे घरामध्ये गेलेले असतात. अद्वैत आणि कला घरामध्ये येतात. अद्वैत मात्र खूप शांत असतो. तर कला म्हणते की हे बघ चांदेकर, अरे ऐकून घे, आत्ता तुझ्या मनामध्ये काय होते हे मला कळते, परंतु हवे तर तू चीड, परंतु असा शांत मात्र राहू नकोस, निदान काहीतरी बोल. आणि अद्वैतचा खूप थरकाप होत असतो. तेव्हा त्याच्या हातातील ग्लासवरील ते झाकणी खाली पडते. तर कलासुद्धा उचलायला लागते आणि अद्वैतसुद्धा. तर अद्वैत फक्त रागाने ते उचलतो आणि बाजूला ठेवतो.
तेव्हा कला म्हणते की अरे मी तुझ्याबरोबर काहीतरी बोलते, मग निदान काहीतरी तू बोल ना, असं शांत नको राहू. मी जे बोलते तुला ऐकू येत नाही का? तर अद्वैत रागाने म्हणतो की काय बोलायचे अजून, खाली जे काही बोलली ते पुरेसे नाही का? कोणी तुला नुसता हा आगाऊपणा करण्यासाठी सांगितले होते? तर कला म्हणते की हे बघ, रोहिणी मॅडमच्या पद्धतीने तुझ्याशी बोलत होत्या ते चुकीचे होते. तर अद्वैत म्हणतो की हे ठरवणारी तू कोण? हा माझा आणि माझ्या घराचा प्रश्न आहे, मी बघितले असते की काय करायचे ते. कला म्हणते की हे बघ, चूक ती चूक असते, त्यात तुझे माझे काही नसते. तेव्हा अद्वैत म्हणतो की म्हणून तू वाटेल तशी वागणार का? वाटेल तसे तिकडे कुणाचा इन्सल्ट करणार फिरणार का तू? तर कला म्हणते की हे बघ, मी कुणाचा इन्सल्ट नाही केलेला. रोहिणी मॅडम तुझ्याबरोबर ज्या पद्धतीने बोलत होत्या ते मला सहन नाही झाले म्हणून मी बोलले, आणि तू किती कष्ट घेतो हे आम्हाला सर्वांना माहिती आहे, ते सर्वांना दिसते सुद्धा. हा प्रोजेक्ट तुझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे आणि तरी सुद्धा राहुल तुझ्याशी असं वागला आणि तरी सुद्धा रोहिणी मॅडम तुझ्याशी असं बोलत होत्या. तेव्हा अद्वैत म्हणतो की बाकीच्या सर्व गोष्टी तुला कळतात, मग काही झाले तरी तू आबांसमोर ही गोष्ट बोलायला नको होती. आबांना जर असा काही त्रास झाला तर तो मला सहन होत नाही, मी त्यांच्यासाठी काही करू शकतो आणि तू सर्व बोलून त्यांच्यासमोर मोकळी झाली. सर्वजण जेवायला बसले होते. आई इतक्या दिवसानंतर घरी आली होती, घरातील सर्व वातावरणच बिघडून टाकले. कला म्हणते की हे फक्त ते अगोदरच बिघडले होते. जेव्हा राहुल हे असं वागला ते कळल्यानंतर सर्वजण चिडलेच होते आणि त्यावर तुझी काही चूक नसताना सुद्धा रोहिणी मॅडम तुला बोलत होत्या म्हणून मी मध्ये बोलले, मी फक्त खऱ्याची बाजू घेतली इतकंच. तर अद्वैत म्हणतो की तुझी खऱ्याची बाजू जो तुमच्या खऱ्याच्या घरी ठेव, माझ्या घरामध्ये काय करायचे ते मी माझा बघून घेईन. आणि अद्वैत लगेच बाजूला जातो आणि गोळी घेत असतो. तर कला म्हणते की चांदेकर मी अजून काय करू? खरं तर मी जे केले ते तू करायला हवे होतेस, पण तू योग्य वेळी बोलायला तयारच नव्हता म्हणून मला बोलावे लागले. इतर वेळी तर छोट्या मुद्द्यावरून तू माझ्याशी वाद घालत असतो, मग इतके सर्व घडत असताना तुला गप्प बसावसे वाटले का? सारखे तर तू माझ्या चुका शोधत असतो, मग एवढी मोठी चूक घडत असताना तुला काहीच बोलावसे वाटले नाही का? तेव्हा अद्वैत मात्र काही उत्तर देत नाही आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही अद्वैतला म्हणते की खोलीबाहेर तू कितीही मुखवटा घातला तरी मला कळते की तुला किती त्रास होतो ते, त्यामुळे खाली जे काही घडले ते बोलणे गरजेचं होते आज. त्यानंतर कला ही सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून आपले केस ही कापडाने पुसत असते आणि तेवढ्यात अद्वैत येतो. तर कला म्हणते की आता काय? तर अद्वैत म्हणतो की माझे कपडे घ्यायचे. कला म्हणते की अरे घे ना मग. आणि तेवढ्यात अद्वैतचा धक्का कलाला लागतो आणि ते दोघे एकमेकांच्या अंगावर पडतात आणि एकमेकांकडे बघत असतात. तर अद्वैतसुद्धा खूप रोमॅन्टिक होऊन कलाकडे अगदी खुश होऊन बघत असतो. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.